Sindhudurg जिल्ह्यात राज्य सरकारी निमसरकारी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटना समन्वय समितीच्या वतीनं विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू आहे. खुल्ल समिती अहवाल जाहीर करा, सर्व कंत्राटी, रोजंदारी, अंशकालीन कर्मचाऱ्यांच्या सेवा नियमित करा, चतुर्थ श्रेणी कर्मचारी आणि वाहनचालक भरतीवरची बंदी तात्काळ उठवा यासह अन्य मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकारी यांना सादर करण्यात आलं. यावेळी शिक्षक, महसूल कर्मचारी, आरोग्य कर्मचारी यामध्ये सहभागी झाले होते.
एकजुटीचा. हम सब, हम सब, हमारी युनियन, हमारी युनियन, कर्मचारी एकजुटीचा, कर्मचारी एकजुटीचा. हम सब, हम सब.
मात्र या आंदोलनात सिंधुदुर्ग जिल्हा परिषद कर्मचारी सहभागी झालेले नाहीत. याबाबत जिल्हा परिषद राज्य सरकारी कर्मचारी संघटना सदस्य अमित तेंडुलकर यांना विचारलं असता समन्वय समितीनं या धरणे आंदोलनाबाबत कोणतीही कल्पना दिली नसल्याचं त्यांनी सांगितलं.
जिल्हाध्यक्ष आमच्या मनीषा देसाई यांच्याशी आत्ताच माझं बोलणं झालं. या संपाच्या बातम्या आमच्यापर्यंत वृत्तपत्रांच्या माध्यमातून पोचल्या. त्यांच्याशी बोलणं झाल्यानंतर त्यांच्याशी मी विचारणा झाले की आपला सहभाग असावा अथवा न, आपली भूमिका काय असावी, तर त्यांचं त्याच्यावर सांगणं होतं की समन्वय समितीकडून आपल्याला कोणत्याही सूचना नसल्यामुळे आपण आपलं कामकाज आणि आमच्या पद्धतीने जिल्हा परिषद स्तरावर चालू ठेवलेलं आहे.
आंदोलनात सहभागी.
आम्ही नाही आहोत सहभागी.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.